नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण सोन्याचे दर कसे काढले जातात याबाबतची माहिती बघणार आहोत. उदाहरण घेऊया. समजा दहा ग्रॅम म्हणजे एक तोळा सोन्याचा चोवीस कॅरेटचा भाव म्हणजे दर पंच्याहत्तर हजार रुपये आहे, तर चौदा, अठरा व बावीस कॅरेट सोन्याचा दर कसा काढला जातो? मित्रांनो, आपल्याला चोवीस कॅरेटचा दर इथं दिलेला आहे. चोवीस कॅरेटचा दर किती आहे? पंच्याहत्तर हजार रुपये तोळा. तोळा म्हणजे दहा ग्रॅम. यानंतर आपणास एक कॅरेटचा दर काढायचा आहे. सुरुवातीला आपणास एका कॅरेटचा दर काढायचा आहे. तो कसा काढायचा? पंच्याहत्तर हजारला चोवीसने भागायचं, चोवीस कॅरेटने भागायचं. पंच्याहत्तर हजारला चोवीस कॅरेटने भागले असता आपलं उत्तर येणार आहे आपलं उत्तर येणार आहे तीन हजार एकशे पंचवीस. तीन हजार एकशे पंचवीस हे काय आहे? आपला एका कॅरेटचा दर आहे. एका कॅरेटचा दर आहे तीन हजार एकशे पंचवीस. आता आपणास सांगितलेला आहे कोणता काढायचा? बावीस कॅरेट, अठरा कॅरेट आणि चौदा कॅरेट. सुरुवातीला आपण बावीस कॅरेटचा काढूया. बावीस गुणिले तीन हजार एकशे पंचवीस, आपलं उत्तर येणार आहे अडुसष्ट हजार सातशे पन्नास रुपये. यानंतर अठरा कॅरेट, अठरा कॅरेटला सुद्धा आपण एका कॅरेटने भागणार आहोत, एका कॅरेटच्या दराने भागणार आहोत. अठरा गुणिले तीन हजार एकशे पंचवीस, आपलं उत्तर येणार आहे छप्पन हजार दोनशे पन्नास रुपये. आणि यानंतर चौदा कॅरेट, चौदा कॅरेटला सुद्धा तीन हजार एकशे पंचवीसने गुणायचं आहे, म्हणजे आपल्याला चौदा कॅरेटचा दर निघेल. चौदा गुणिले तीन हजार एकशे पंचवीस, आपलं उत्तर येणार आहे पंचेचाळीस हजार सातशे पन्नास रुपये. आता मित्रांनो, बावीस, अठरा आणि चौदा हे काय आहे तर तुम्हाला सांगतो. चोवीस कॅरेट म्हणजे चोवीस कॅरेट म्हणजे काय आहे? शंभर टक्के यामध्ये शुद्ध सोनं असतं. शंभर टक्के शुद्ध सोने असते. याची प्युरिटी म्हणजे शुद्ध सोने शंभर टक्के असते. यामध्ये कोणत्याही प्रकारचे मिश्र धातू नसतात. प्युरिटी याची शंभर टक्के असते. यानंतर यानंतर बावीस कॅरेट, बावीस कॅरेटमध्ये मित्रांनो याची प्युरिटी म्हणजे बावीस कॅरेटमध्ये एक्क्याण्णव पॉईंट सदुसष्ट टक्के सोनं असतं. एक्क्याण्णव पॉईंट सदुसष्ट टक्के काय असतं? सोनं असतं. आणि आठ पॉईंट तेहतीस टक्के आठ पॉईंट तेहतीस टक्के मिश्र धातू असतात, म्हणजे अदर मेटल्स असतात, इतर धातू असतात. अठरा कॅरेटमध्ये पंच्याहत्तर टक्के सोनं असतं, पंच्याहत्तर टक्के सोनं आणि उरलेलं पंचवीस टक्के हे मिश्र धातू असतात. यानंतर चौदा कॅरेट, चौदा कॅरेटमध्ये मित्रांनो चौदा कॅरेटमध्ये अठ्ठावन्न पॉईंट तीन टक्के सोनं आणि एक्केचाळीस पॉईंट सात टक्के इतर धातू असतात, म्हणजे मिश्र धातू असतात. चोवीस कॅरेट नंतर बावीस कॅरेट हा दागिना विकला जातो. आपल्या माहितीसाठी एक उदाहरण घेऊया. समजा तुम्हाला पंधरा ग्रॅम वजनाची बावीस कॅरेट सोन्याची चेन हवी आहे, तर तुम्हाला ती चेन कितीला मिळेल? सुरुवातीला आपण मित्रांनो बावीस कॅरेटचा सोन्याचा दर दुकानदाराला विचारायचा आहे. आपण दर पकडून चालूया अडुसष्ट हजार सातशे पन्नास रुपये हा बावीस कॅरेटचा रेट आहे. एका तोळ्याचा दर किती आहे? अडुसष्ट हजार सातशे पन्नास रुपये. यानंतर यामध्ये जी एस टी असतो. जी एस टी हा सोन्याला तीन टक्के जी एस टी असतो. तीन टक्के जी एस टी म्हणजे सी जी एस टी आणि S G S T, central government आणि स्टेट गव्हर्नमेंट यांचा दीड दीड टक्के टॅक्स असतो. यानंतर मजुरी. मजुरी ही दागिन्यांवर ठरलेली असते. सोनार अथवा व्यापारी आपल्याकडून दहा ते पंचवीस टक्क्यापर्यंत मजुरी आकारू शकतो. इथं आपण तेरा टक्के मजुरी पकडून चालूया. तेरा टक्के मजुरी इथे आपल्याला उदाहरणासाठी घेतलेली आहे. आता मित्रांनो यानंतर अडुसष्ट हजार सातशे पन्नास रुपये हा बावीस कॅरेटचा दर लिहून घ्यायचा आहे. दहा ग्रॅमचा दर आहे अडुसष्ट हजार सातशे पन्नास रुपये. मित्रांनो आपल्याला एक ग्रॅमचा दर काढायचा आहे. एक ग्रॅमचा दर काढण्यासाठी आपण काय करायचं, अडुसष्ट हजार सातशे पन्नासला दहा ग्रॅमने भाग द्यायचा आहे. हा भाग दिला असता आपलं उत्तर येणार आहे सहा हजार आठशे पंच्याहत्तर रुपये. सहा हजार आठशे पंच्याहत्तर हा एक ग्रॅमचा दर आहे.
यानंतर आपल्याला किती ग्रॅमचं सांगितलेलं आहे? आपल्याला सांगितलेलं आहे पंधरा ग्रॅमची चेन आहे. सहा हजार आठशे पंच्याहत्तरला पंधराने गुणायचं आहे, म्हणजे आपलं उत्तर येणार आहे एक लाख तीन हजार एकशे पंचवीस रुपये. ही मित्रांनो चेनची निव्वळ किंमत आलेली आहे. आता यामध्ये आपल्याला तीन टक्के जी एस टी आणि तेरा टक्के मजुरी ॲड करायची आहे, म्हणजे बेरीज करायची आहे. तीन टक्के जी एस टी आणि तेरा टक्के मजुरी ही यामध्ये ॲड होणार आहे. एक लाख तीन हजार एकशे पंचवीस गुणिले तीन आणि तेरा किती? सोळा, म्हणजे सोळा टक्के यामध्ये ॲड होणार आहेत. सोळा टक्के म्हणजे मित्रांनो सोळा हजार पाचशे रुपये. सोळा हजार पाचशे रुपये हे एक लाख तीन हजार एकशे पंचवीसमध्ये ॲड होतील. यामध्ये आपल्याला तीन टक्के जी एस टी बसलेला आहे. तीन टक्के जी एस टी किती बसलेला आहे? तीन हजार त्र्याण्णव पॉईंट पंच्याहत्तर पैसे. आणि तेरा टक्के मजुरी आपल्याला तेरा टक्के मजुरी ही तेरा हजार चारशे सहा पॉईंट पंचवीस रुपये बसलेली आहे. यांची बेरीज केली असता आपलं उत्तर येणार आहे सोळा हजार पाचशे रुपये. आता ही रक्कम एक लाख तीन हजार एकशे पंचवीसमध्ये ॲड करूया. यांची बेरीज केली असता आपलं उत्तर येणार आहे एक लाख एकोणीस हजार सहाशे पंचवीस रुपये. पंधरा ग्रॅम चेनसाठी आपल्याला एक लाख एकोणीस हजार सातशे रुपये मोजावे लागणार आहेत. तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.